हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला. तर आता मी उभी आहे किचनमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला एका किचन स्पेशल रेसिपी. तर ही रेसिपी आहे आमची खान्देश स्पेशल रेसिपी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे छान असे मिश्र डाळीचे मुटकुळे, त्याला आमच्या खानदेशी भाषेत म्हणतात फुनके, डाळीचे फुनके. तर आज मी तुम्हाला डाळीचे फुनके आणि कढी कशी बनवतात ते दाखवणार आहे आणि खूप छान आणि टेस्टी असे डाळीचे फुनके बनतात आणि सगळेजण खूप छान आवडीने खातात. तर पटकन झटकीपट बनणारी सोपी अशी ही रेसिपी आहे. जर आपल्याला भाजीला काही नसलं तर ही रेसिपी आपण नक्कीच ट्राय करू शकतो आणि खूप छान टेस्टी आणि हेल्दी सुद्धा रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ही रेसिपी पाहून ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे ह्या मिश्र डाळींच्या मुटकुळ्याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जसं की आमच्या भाषेत खानदेशी भाषेत डाळीचे फुनके म्हणतात. तर हे फुनके छान असे स्टीम करून घेणार आहोत आपण आणि आधी त्याचं प्रिपरेशन कसं करायचं हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर हे फुनके कढीसोबत खूप छान लागतात आणि खानदेशी पद्धतीनेच कढी आणि खानदेशी पद्धतीचेच फुनके आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग सुरुवात करूया आता आजच्या आपल्या व्हिडिओला.
तर मग आता डाळीचे मुटकुळे किंवा मग फुनके यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघून घेऊ. तर यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक वाटी इथे मी चणा डाळ किंवा हरभरा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी चवळी डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर् एक वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मिक्स डाळ, ज्यात मसूर डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ असं आहे. तर घरात जितक्याही डाळी असतील तेवढ्या सगळ्या डाळी तुम्ही घेऊ शकतात. जितक्या जास्त डाळी असतील तेवढी टेस्ट खूप छान येते आणि आपल्या शरीरासाठी डाळी हेल्दीसुद्धा असतात, रिच ऑफ प्रोटीन्स असतं, त्यामुळे आपण नक्कीच डाळींचा समावेश आपल्या आहारात केला पाहिजे. तर याच्या अशा पद्धतीने सगळ्या डाळी मी छान असं एका खोलगट किंवा पसरट भांड्यात मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्या सग डा सगळ्या डाळी छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, दोन ते तीन पाण्यांनी, जेणेकरून त्या डाळींचा सगळा स्टार्च हा निघून जाईल. स्टार्च जर राहिला तर तो आपल्या शरीरासाठी खूप घातक असतो, त्यामुळे पूर्ण सगळे डाळ स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आणि इथे छान अशी स्वच्छ डाळ धुवून घेतल्यानंतर या डाळीत मी आता गरम पाणी टाकून घेत आहे. तर डाळीची दुप्पट आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे आणि ही डाळ आपल्याला साडेतीन ते चार तास आपल्याला छान अशी भिजवत ठेवायची आहे. तर इथे मी छान अशी डाळ भिजत ठेवलेली आहे आणि छान साडेतीन ते चार तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ खूप छान अशी भिजलेली आहे. तर आता ही डाळीचं आता आपल्याला पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जी फुनके किंवा मुटकुळे असतील ते पातळ होणार नाही, त्यामुळे आपल्याला पाणी निथळूनच डाळीला वाटून घ्यायचं आहे. तर डाळीचं पाणी निथळतो तोपर्यंत आपण इथे साहित्य घेतलेलं आहे मुटकुळ्यात टाकायला.
दोन कांडी लसूण, नंतर दोन ते तीन इंच आल्याचा तुकडा, नंतर एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे मी दहा ते बारा, आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि कढीपत्ता. अशा पद्धतीने मी हे सगळं साहित्य छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे आणि हे आपल्याला मुटकुळ्यांमध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही तेल तिखट लाल तिखटसुद्धा घालू शकतात, पण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे फुनके खूप छान टेस्टी लागतात, त्यामुळे मोस्ट प्रेफरन्स आपल्याला मिरचीलाच द्यायचं आहे, हिरव्या मिरचीला. आणि छान असं आता याला मी दरदरीत बारीक वाटून घेणार आहे आणि बघू शकता इथे छान असं वाटून झालेलं आहे. तितक्यात माझं डाळीचं पाणीसुद्धा छान असं निथळलं होतं आणि आता डाळसुद्धा आपल्याला छान मिक्सरच्या भांड्यात जाडसर दरदरीत वाटून घ्यायची आहे. जर आपण पातळ वाटलं तर त्या डाळीला पाणी सुटतं, त्यामुळे आपण एक काळजी घ्यायची आहे डाळ वाटताना थोडीशी दरदरीत आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि इथे छान अशी डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर सगळी डाळ आपल्याला दरदरीतच वाटायची आहे आणि त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी चांगली येते डाळीला. आणि तुम्ही बघू शकता डाळीची कन्सिस्टन्सी खूप छान झालेली आहे. आणि यातलं थोडं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. तर या डाळीचे आपण मिश्र डाळीचे आप्पेसुद्धा बनवू शकतो. तर आता या डाळ मुटकुळ्यांचा मसाला टाकून घेत आहे. अर्धा चमचा मी हळद पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ओवा, एक चमचा धना पावडर, त्यानंतर टाकलेला आहे मी आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट. आणि त्यानंतर आता आपल्याला हिंगसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर सग हिंग, मीठ आणि लाल तिखट हे सगळं आपल्याला या डाळीच्या मिश्रणात ॲड करून घ्यायचं आहे. आणि खूप छान असं डाळीच्या मिश्रणात हे ॲड केल्यानंतर आपल्याला पाच ते सहा कांदे, ज जेवढे जास्त कांदे आपण घेऊ शकतो, मीन्स जास्तही घ्यायचे नाही, डाळीच्या प्रमाणानुसारच कांदे घ्यायचे आहे. तर इथे मी पाच ते सहा कांदे घेतलेले आहे, त्यांना छान असं बारीक चॉप करून घेतलेलं आहे आणि ते आता डाळीच्या पिठात मिक्स करून घेत आहे. आपल्याला कांदे कापताना बारीक कापायचे जेणेकरून ते डाळीच्या पिठाच्या बाहेर येणार नाहीत. आणि त्यानंतर हे मिश्रण झाल्यानंतर आता मी कढई छान असं पाणी टाकून तापवायला ठेवलेलं आहे पाणी. आणि पाणी तापवेल तोपर्यंत मी कढईला सॉरी गाळणीला इकडे छान असं तेल लावून घेत आहे. यात आपल्याला मुटकुळे वाफवायचे आहे. तर इथे छान पाणी गरम झालेलं आहे आणि आता याच्यावर मी चाळणी ठेवून मुटकुळे छान असे ठेवून घेणार आहे. बघा छान असं बंद मूठ करून आपल्याला हे पीठ वळून घ्यायचं आहे. आणि आपले इथे मुटकुळे छान छोटे छोटे व्यवस्थित अशा वाळून आपल्याला गाळणीत ठेवून घ्यायचे आहे. आणि हे मुटकुळे छान असे टेस्टी लागतात आणि छोटे छोटे बारीक जर आपण केले तर ते पटकनसुद्धा शिजतात. जर जास्त मोठे केले किंवा मग जर पातळ पीठ राहिलं तर ते पांगतं आणि मग ते सगळं पसरतं. त्यामुळे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी करताना खूप छान अशी काळजीने काळजीपूर्वक व्यवस्थित दाटसरच करायचं आहे. आणि कांदा जर टाकला तर त्याला छान असं बॉन्ड येतो, कन्सिस्टन्सी घट्ट होते पिठाची. तर आता मुटकुळे छान असं ठेवलेलं आहे, त्यावर झाकण झाकून दिलेलं आहे. आता आपल्याला कढी बनवायची आहे खानदेशी पद्धतीने, त्याचं आपण प्रिपरेशन बघूया. तर कढी बनवण्यासाठी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्यात एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते छान असं रवीने मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ त्यात ॲड करून रवीने छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता कढीसाठी मसाला म्हणजे दोन लवंग, दोन मिरे आणि दोन इंच दालचिनीचा तुकडा आणि जो आपण मुटकुळ्यांमध्ये मस कढीपत्ता, हिरवी मिरचीचा मसाला टाकला तो टाकलेला आहे. आणि आता इथं तुपाच्या फोडणीत मी कढी करत आहे. दोन चमचे तूप छान असं गरम करून घेतलं, त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यानंतर दोन लवंग, दोन मिरी आणि दालचिनी टाकून छान असं त्याला परतवून घेतलं आणि त्यानंतर मग आपल्याला आलं लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट त्यात ॲड केली. छान असं परतवल्यानंतर अर्धा चमचा हळद ॲड केल्यानंतर जे ताकाचं पाणी आपण बनवलेलं होतं पीठ घालून ते त्यात ॲड केलं आणि वरून एक्स्ट्रा वॉटर ॲड केलं, जेणेकरून कढी छान अशी पातळ कन्सिस्टन्सी होईल. कारण कढी आणि फुनके खाताना किंवा मुटकुळे खाताना कढी पातळ छान लागते. त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार हिंगसुद्धा त्यात ॲड करून घेतला आहे. आणि कढीचं जेव्हा मी ते टाकलं तेव्हा छान असं गॅस बंद करून ते ताकाचं पाणी टाकलं, जेणेकरून कढी फुटत नाही. त्यामुळे जर आपण पटकन डायरेक्ट गॅस सुरू असतानाच ताक ताकाचं पाणी टाकलं तर कढी फुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे गॅस बंद झाल्यावरच आपल्याला छान असं पाणी टाकून मस्तपैकी बारीक गॅसवर एका साईडने फिरवून एका साईडने छान असं ढवळून घ्यायचं आहे पाणी, जेणेकरून कढी फुटत नाही. आणि एक उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि ती कढी खूप छान अशी रेडी झालेली आहे.
होईपर्यंत
पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपले मुटकुळेसुद्धा मस्त शिजलेले आहेत आणि आता ते थोडंसं खाली गार झाल्यानंतर मी एका दुसऱ्या भांड्यात त्याला काढून घेत आहे आणि छान असे मस्त सॉफ्ट असे मुटकुळे किंवा फुनके आपले इथे रेडी झालेले आहेत खानदेशी पद्धतीने आणि खूप छान टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी आहे. तर सगळ्यांनाच आवडणारी आहे आणि भाजी नसली तर पर्याय म्हणून खूप छान ऑप्शन आपल्याला हा कढी फुनके असतो. तर काही वेगळा आयटमसुद्धा आपल्याला एक ट्राय करता येतो त्यानिमित्ताने. आणि इथे बघू शकता सगळे फुनके एका भांड्यात काढून घेतलेले आहे आणि कढीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता आपली ही कढी आणि फुनक्याची डिश इथे रेडी झालेली आहे. तर खूप छान अशी ही सोपी आणि झटपट बनणारी कढी फुनक्याची डिश तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या घरातल्यांना नक्कीच आवडेल. आणि कशी झाली ही कढी फुनके तुम्हीसुद्धा नक्की मला सांगा. तर बघा इथे आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगते की कढी फुनके कशी झालेले आहेत. तर तर कढी फुनके ही डिश माझी खूप फेवरेट डिश आहे. तर आता टेस्ट करून सांगते तुम्हाला आणि खूप छान अशी टेस्ट झालेली आहे कढी फुनक्याची. तर तुम्हीसुद्धा नक्कीच या कढी फुनके आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.